नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 15 नोव्हेंबर आणि 15 नोव्हेंबरचे आपण महत्वाचे मित्रांनो 20 प्रश्न आपण पाहत आहोत. आणि आजचा दिवस आहे गुरु नानक जयंती, आपण आज साजरी करतो. लक्षात ठेवा, 15 नोव्हेंबर गुरु नानक जयंती आहे. ओके, आजचा पहिला प्रश्न मित्रांनो है ना, एपिडर्मल नेक्रोलिसिस असलेल्या रुग्णांना बरे करण्यासाठी कोणत्या देशाच्या संशोधकांनी शोध लावला आहे? याचं उत्तर आहे ऑस्ट्रेलिया आणि जर्मनी या दोन्ही देशाच्या संशोधकांनी शोध लावला आहे. तर काय आहे मित्रांनो, एक असा त्वचा रोग आहे की तो जीवघेणा असेल आणि तो जीवघेणा त्वचा रोगावरती शोध लावण्यासाठी जर्मनी आणि ऑस्ट्रेलिया नावाच्या देशाने, या देशाच्या संशोधकांनी हा शोध लावलाय. तर काय आहे पाहूया. ऑस्ट्रेलिया आणि जर्मनी संशोधकांनी प्रथमच विषारी इपिडर्मल नेक्रोलिसिस म्हणजे TEN असलेल्या रुग्णांना यशस्वीरित्या बरे केले. तर काय आहे, ज्याला लायलस सिंड्रोम देखील म्हणतात, एक दुर्मिळ आणि जीवघेणा त्वचा रोग आहे. हे स्टीव्हन्सन जॉन्सन सिंड्रोमचे सर्वात गंभीर स्वरूप आहे. आणि खासियत काय, TEN आणि SJS सामान्यतः प्रतिजैविक किंवा अँटीजो असतो सारख्या विशिष्ट औषधांच्या प्रतिक्रियेमुळे होतात. कमकुवत रोगप्रतिकार प्रणाली असलेल्या लोकांना SJS आणि TEN विकसित होण्याचा धोका जास्त असतो आणि त्यासाठी त्याचा शोध लागला आहे. असं म्हटलं जातं की दोन्ही देशाच्या संशोधकांनी याचा जबरदस्त शोध लावलेला आहे. पुढे दुसरा प्रश्न मित्रांनो, दक्षिण आशियाई दूरसंचार नियामक परिषद कोणत्या ठिकाणी आयोजित केली होती? म्हणजे चालू आहे, याचा अर्थ लक्षात ठेवायची गोष्ट सिंपल आहे. तर ही परिपूर्ण नवी दिल्लीमध्ये याचं आयोजन केलं गेलं होतं. नवी दिल्ली या शहरात भारताच्या आयोजन केलं होतं. तर काय आहे, भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाने दिल्लीत दक्षिण आशियाई दूरसंचार नियामक परिषद आयोजित केली होती. हा कार्यक्रम आशियाई पॅसिफिक टेलिकम्युनिकेशन म्हणजे APT ने आयोजित केला होता. APT ही आशियाई पॅसिफिकमध्ये ICT विकासाला चालना देण्यासाठी 1979 मध्ये स्थापन केली आंतरसरकारी संस्था सुद्धा आहे. APT ची स्थापना युनिसेक CAP, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, आणि इंटरनॅशनल टेलिकम्युनिकेशन युनियनच्या समर्थनाने करण्यात आली. आणि APT मध्ये सध्या 38 सदस्य देश, 4 सहयोगी सदस्य देश आणि 140हून अधिक संलग्न सदस्य आहेत. आणि ज्यात ICT मध्ये खाजगी कंपन्यांनी शैक्षणिक संस्थांचा समावेश सुद्धा आहे. आणि त्या अंतर्गत लक्षात ठेवायची गोष्ट, दक्षिण आशियाई दूरसंचार नियामक परिषद झाली ती नवी दिल्लीमध्ये झाली, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न, पश्चिम बंगालच्या टोटोपर परा गावात कोणती जमात सर्वात जास्त आढळते? तर टोटो नावाची जमात आढळते. मित्रांनो, टोटो नावाची जमात काही आपण थोडी डिटेल पाहूया की 1600 पेक्षा कमी सदस्य असलेली टोटो जमात भूतान सीमेजवळ, कुठं? भूतान सीमेजवळ पश्चिम बंगालच्या टोटोपरा गावात राहते, जे तिबेटी मंगोलाइट वांशिक गट आहेत. त्यांना सर्वात धोकादायक जमातीपैकी एक मानले जाते. विशेषतः असुरक्षित आदिवासी गट म्हणून वर्गीकृत केले जाते. भाषा टोटो चीनी तिबेटी आहे आणि बंगाली लिपीत लिहिलेले आहे. टोटो अविवाहित आहेत, एकच पत्नी असण्याची आणि हुंडा प्रथेला विरोध करणारे ही लोक आहेत. अनोख्या संस्कृतीचे पालन करतात, भारदस्त बांबूंच्या झोपड्यामध्ये राहतात, त्यांना छत सुद्धा असतं आणि त्यांना ओळखीचा संघर्ष आणि खराब पायाभूत सुविधांचा सामना सुद्धा भरपूर त्यांना करावा लागतो, लक्षात असावं. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो चौथा, महिला आशियाई चॅम्पियनशिप ट्रॉफी 2024 कोणत्या ठिकाणी सुरू झाली आहे? तर बिहारमध्ये सुरू झाली आहे. ऍक्च्युली ही ट्रॉफी 11 ते 20 नोव्हेंबर दरम्यान राजगीर हॉकी स्टेडियम बिहार येथे आयोजित करण्यात आली होती. बिहारमधील ही पहिली आंतरराष्ट्रीय हॉकी स्पर्धा आहे. नवी कर्णधार सलीमा टेटेच्या नेतृत्वाखाली भारतीय महिला हॉकी संघ आपल्या विजेतेपदाचे रक्षण करेल हे आपण शाश्वती देतो. आणि सहयोगी होणाऱ्या शीर्ष संस्था म्हणजे चीन है ना, ठीक आहे, जपान, कोरिया, मलेशिया, थायलंड यांचा समावेश आहे. ही स्पर्धा आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात बिहारच्या वाढत्या भूमिकेवर प्रकाश टाकतो. आणि खासियत काय, चीनला रौप्य पदक मिळाले पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, कोणत्या राज्यातील महिला विद्यालयीन शिक्षण आयुक्तालयाने 20 सरकारी महाविद्यालयांना त्यांच्या दर्शनी भाग प्रवेश हॉल नारंगी रंगात करण्याचे निर्देश दिले आहेत? तर राजस्थान लक्षात ठेवायची गोष्ट आहे, है ना. शिक्षण विभागाने, शिक्षण आयुक्ताने सांगितले नारंगी रंग. आपण हा खूप दिवसातून प्रश्न सुद्धा पाहतोय. तर काय आहे, राजस्थान महाविद्यालयातील शिक्षण आयुक्तालयाने 20 सरकारी महाविद्यालयाच्या त्यांच्या दर्शनी भाग आणि प्रकाश हॉल नारंगी करण्याच्या रंगवण्याचे निर्देश कायाकल्प योजनेअंतर्गत दिले आहे. स्वच्छ भारत अभियानांतर्गत आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने 2015 मध्ये सुरू केलेल्या कायाकल्प योजनेचा उद्देश आहे. कायाकल्प योजना 2015 मध्ये सुरू झाली होती. काय आहे, स्वच्छतेला प्रोत्साहन देणे आणि आरोग्य सेवेची गुणवत्ता सुधारणे हा त्याचा मुख्य उद्देश आहे. कायाकल्प योजना पुन्हा राजस्थानमध्ये सुरू करण्याचं काम त्यांनी सुरू केलं आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, सहावा, जलक्रीडा उपक्रम कोणत्या राज्याने सुरू केला? सध्या जलक्रीडा उपक्रम सुरू केला? लक्षात ठेवा, म्हणजे स्पोर्ट्स आहे तो, तर हिमाचल प्रदेशने सुरू केलाय. तर कुठे केलाय तो सुद्धा महत्वाचा आहे. हिमाचलचे मुख्यमंत्र्यांनी नुकतेच गोविंद सागर तलाव, कुठं? गोविंद सागर तलाव येथे जलक्रीडा उपक्रम सुरू केला आहे. गोविंद सागर सरोवर हे हिमाचल प्रदेशातील उना आणि बिलासपूर जिल्ह्यातील मानवनिर्मित जलाशय आहे. गुरु गोविंद सिंग यांच्या नावावरून याला सतलज नदीवरील भाकरा धरणाने पाणी दिले आहे. आणि भाकरा धरण हे जगातील सर्वोच्च गुरुत्वाकर्षण धरणापैकी एक आहे, जे 225.5 मीटर उंच आहे. सरोवर 90 किलोमीटर लांब आहे आणि 170 चौरस किलोमीटर व्यापतो. त्याची कमाल खोली 163.7 मीटर आहे. संपूर्णपणे पाणी दिले आणि जलक्रीडा गोविंद सागर तलावात सुरू केलेली आहे. हा सुद्धा पॉईंट खूप महत्वाचा आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, कलका ते शिमला दरम्यान कोणती ट्रेन सुरू करण्याचा विचार करत आहे? तर ग्रीन हायड्रोजन ट्रेन सुरू करण्याचा विचार केला जात आहे. हिमाचल प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकारला कालका शिमला रेल्वे ग्रीन हायड्रोजन ट्रेन चालवण्याचा विचार करण्याचे आवाहन केले. KSR कालका म्हणजे हरियाणामधला आणि शिमला हिमाचल प्रदेशमधले नॅरोगेज रेल्वे आहे सध्या. आणि 1898 मध्ये ब्रिटिशांची ग्रीष्मकालीन राजधानी असलेल्या शिमला भारतीय रेल्वे नेटवर्कशी जोडण्याची ते बांधले गेले होते. आणि 1903 मध्ये 96 किलोमीटरची लाईन ट्राय ट्रेन म्हणून सुद्धा तिला ओळखलं जातं आणि आता ती ग्रीन हायड्रोजन ट्रेन नावाने ओळखली जाईल, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन आठवा, कोणत्या राज्यातील वक्फ मंडळाने ऐतिहासिक बिदर किल्ल्यातील 17 वस्तूंना त्यांची मालमत्ता म्हणून दावा केलाय? तर कर्नाटक राज्याच्या वक्फ मंडळाने हे घोषित केलेलं आहे. तर काय आहे की कर्नाटक वक्फ मंडळाने ऐतिहासिक बिदर किल्ल्यातील 17 वस्तूंना त्याची मालमत्ता म्हणून दावा केला आहे. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण किल्ल्याच्या अधिकृत संरक्षण दाव्याबद्दल अनभिज्ञ आहे. बिदर किल्ला कर्नाटकाच्या उत्तर पठारावरील बिदर शहरात आहे. सगळ्यात पहिला किल्ल्याचा इतिहास 500 वर्षाहून अधिक काळ पसरलेल्या, ज्याची सुरुवात पश्चिम चालुक्य राजघराण्यापासून झाली. बहमनी राजघराण्यातील सुलतान अहमद शहावाली याने 1430 मध्ये बिदरला आपली राजधानी म्हणून निवडले आणि किल्ल्याचे रूपांतर एका भव्य किल्ल्यात केले. आणि किल्ल्याची निर्मिती ट्रॅप रॉक पासून दगडी आणि तोफाच्या तटबंदीने केली. त्याच्या प्रवेशद्वार एक उंच घुमट आहे, जे मूळतः आतमध्ये दोलायामन रंगाने रंगवलेला आहे. आणि सांगतोय काय की आता वक्फ मंडळ की 17 वास्तूंना त्या बिदर किल्ल्यातील म्हणजे मालमत्ता म्हणून दावा केला आहे. हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे, माहिती असणं आवश्यक आहे. बिदर किल्ला कर्नाटक राज्यात आहे.
चौथ्या LG horse polo cup 24चे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? बघा, लक्षात ठेवा, तर लडाखमध्ये करण्यात आलेलं आहे. लडाखमध्ये पोलो गेमचं आयोजन करण्यात आलेलं, लक्षात ठेवा. तर काय सांगतं, चौथ्या LG horse polo cup 24चे उद्घाटन लडाखचे lieutenant governor brigadier doctor BD Mishra यांच्या हस्ते लडाखच्या गोशन द्रास येथील हॉर्स पोलो मैदानावर करण्यात आले. 6.84 कोटी खर्च बांधलेल्या लडाखच्या पहिल्या पोलो स्टेडियमचेही कार्यक्रम अनावरण तेथे केला होता, लक्षात ठेवा. हा प्रश्न मी सेकंड टाइम घेतला. BD Mishra सुद्धा लक्षात ठेवा, लेफ्टनंट गव्हर्नर तिकडे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, नवीन प्रश्न मित्रांनो, 10वा. इंटरनॅशनल सोलर अलायन्स इव्हेंटमध्ये ठळकपणे मांडलेल्या ॲग्री व्होल्टइक फार्मिंग म्हणजे काय? तर उत्तर दोन्ही आहे. सौर ऊर्जा निर्मितीसाठी एकाच वेळी जमिनीचा वापर आणि शेत निर्मितीसाठी एकाच वेळी जमिनीचा वापर. सौर ऊर्जा आणि शेतीचा जमिनीवेळी एकाच वापर करावा असं त्यांचं टार्गेट आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. कोणाचं? इंटरनॅशनल सोलर अलायन्स. ठीक आहे, तिथं शेती निर्मिती पण व्हावी आणि सोलरचं पण उत्पादन व्हावं. ठीक आहे, काय आहे, नवी दिल्लीत इंटरनॅशनल सोलर अलायन्सच्या 7व्या सत्रात शाश्वत ऊर्जा आणि ॲग्री व्होल्टिक शेती यावर लक्ष केंद्रित करण्यात आले. ॲग्रो व्होल्टिक शेतीमध्ये शेती आणि सौर ऊर्जा निर्मितीसाठी जमीन वापरणे समाविष्ट आहे, ज्यामध्ये सौर पॅनल खाली पिके घेतली जातात आणि जमिनीची कार्यक्षमता वाढवते, पिकांना सवलत देते, उष्णतेचे ताण कमी करते. या टार्गेट फुली ते काम करण्याचा त्यांचा उद्देश आहे. पुढे ऍक्च्युली आता आपण बघितलं तर काही गावांमध्ये शेतीमध्ये लगेच सौर ऊर्जा लावलेली आहे, तर खाली शेती करणं होऊ शकतं का, हा सुद्धा पॉईंट महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या बँकेने पहिले विंग स्टार्ट ॲप लॉन्च केले आहे? तर लक्षात ठेवा, IDFC ने केलंय. ओके, IDFC ने केलंय. IDFC first बँकेने पहिले विंग स्टार्ट ॲप लॉन्च केले आहे. IDFC first बँकेने भारतातील पहिले स्टार्टअप लाउंज बेंगळुरू येथे सुरू केले आहे, जे सुरुवातीच्या टप्प्यातील स्टार्टअपना मदत करण्यासाठी संसाधने आणि मार्गदर्शन प्रदान करते. लाउंजमधील मीटिंग रूम, नॉलेज सेशन आणि पिच इव्हेंट स्टार्टअप्सना गुंतवणूकदारांशी कनेक्ट होण्यास मदत करणे यासारखी सुविधा उपलब्ध आहे. बँक शून्य शुल्क स्टार्टअप खाते, बिझनेस क्रेडिट कार्ड आणि फाउंडर सक्सेस प्रोग्राम यासारखी विशेष विशिष्ट सादर करते. बँकेचं काम आहे. तर IDFC ने सुरू केलेला, फर्स्ट बँकेने सुरू केलेला आहे, हे माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. चलो पुढचा प्रश्न 12वा, केंद्र सरकारने पहिल्या सर्व महिला कोणत्या बटालियनला मान्यता दिली आहे? सर्व महिला बटालियनला मान्यता देणारा असं पहिलं कोण आहे? तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, CISF आहे.
कोण आहे? CISF आहे. केंद्र सरकारने पहिल्या सर्व महिला CISF बटालियनला मान्यता दिली. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल पहिल्या सर्व महिला बटालियनच्या स्थापनेला सरकारने मान्यता दिलेली आहे. खासियत काय? महिला बटालियन विमानतळ, मेट्रो रेल्वे, VIP संरक्षणसह गंभीर पायाभूत सुविधा व्यवस्था हाताळेल. लक्षात ठेवा, सगळं काय हाताळेल. आणि CISF स्थापना 27 जुलै 1939. घोषवाक्य, बोधवाक्य सेवा आणि निष्ठा. महासंचालक राजविंदर सिंग भाटी सध्या. आणि केंद्रीय राखीव पोलीस दल कायदा 1949 द्वारे अधिकार प्राप्त केलेला आहे. लक्षात ठेवा, सर्व बटालियन CISF ला दिलेलं आहे, महिला बटालियन, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन. नुकतेच प्रकाशित झालेले ब्लूमबर्ग रिपोर्ट 2024 नुसार जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण आहे? तर इलॉन मस्क आहेत, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, नुकतेच जगप्रसिद्ध पुष्कर मेळा कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर राजस्थान, सॉरी, हा बरोबर आहे, राजस्थानमध्ये आयोजित करण्यात आला आहे. राजधानी जयपूर, मुख्यमंत्री भजनलाल शर्मा, राज्यपाल हरिभाऊ बागडे, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, 66व्या अखिल भारतीय कालिदास समारोहाचे नुकतेच उद्घाटन कुठे केले? लक्षात ठेवा, मध्य प्रदेश राज्यामध्ये केलेलं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट आहे 16वा. भारतीय लष्कर अलीकडे ईस्टर्न स्ट्राईकचा या उच्च तीव्रतेचा त्रिसेवा सराव कुठे करत आहे? लक्षात ठेवा, ईस्टर्न स्ट्राईकचा उच्च तीव्रतेचा त्रिसेवा सराव कुठे करत आहे? तर अरुणाचल प्रदेशमध्ये करत आहे. भारतीय लष्कर 10 ते 18 नोव्हेंबर 24 या कालावधीत अरुणाचल प्रदेशच्या अग्रेषित भागात पूर्वी प्रहार हा उच्च तीव्रतेचा त्रिसेवा सराव करत आहे. या मोठ्या प्रमाणावर संयुक्त सरावाचे उद्दिष्ट भारतीय लष्कर, नौदल, हवाई दलाची लढाऊ प्रभाविता वाढवणे हा आहे, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, 17वा, जागतिक दयाळूपणा दिन केव्हा साजरा केला जातो? तर उत्तर आहे 13 नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. तर काय आहे, लोकांना एकामेकांशी, स्वतःशी आणि त्यांच्या सभोवतालच्या जगाशी दयाळूपणा वागण्यास प्रोत्साहित करणे हा त्याचा उद्देश आहे. हा दिवस एक स्मरणपत्र आहे की दयाळूपणा सध्या कृतीची व्यक्ती आणि समुदाय दोघांवर प्रभावशाली प्रभाव पडतो. लक्षात ठेवा, 13 नोव्हेंबर म्हणून दयाळूपणा दिवस साजरा केला जातो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन 18वा, नुकतेच कोणत्या राज्य सरकारने पद्म पुरस्कार विजेत्यांना दरमहा 30,000 रुपये देण्याची घोषणा केली आहे? तर ओडिशा सरकारने केली आहे. ज्यांना पद्म पुरस्कार मिळाला त्यांना कंपल्सरी 30,000 महिना दिलं जाईल. आणि 19वा प्रश्न आज कालचा होता की सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या मदरसा शिक्षणाचा कायदा कायम ठेवलाय? तर 2004चा कायदा कायम ठेवलेला आहे. आणि आजचा प्रश्न आपल्यासाठी होमवर्क, लक्षात ठेवा, आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचे तिसरे महासंचालक म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? ऑप्शन आहे अजय माथुर, आशिष खन्ना, दोन्ही यापैकी नाही. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं की ह्याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, सर्वच्या सर्व प्रश्न आपण घेतो महत्वाचे, जो प्रत्येक प्रश्न आपल्या ताकदीचा आणि पॉवरफुल आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमाला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.